Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
मुकाबला न्यूज ट्वेंटी फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
वर्धा येथे होणार वस्त्रोद्योगाचे केंद्र. महायुती सरकारने महाराष्ट्रातील वर्धा जिल्ह्यात वस्त्रोद्योग केंद्र उभारण्याचा निर्णय घेतला आहे. वर्धा जिल्ह्यातील कारंजा घाडगे येथे ओ एफ बी टेक ही कंपनी सातशे पन्नास कोटीचा वस्त्रोद्योग प्रकल्प उभारत आहे. यामुळे या भागात पंधरा हजार रोजगार निर्माण होतील. या वस्त्रोद्योग केंद्राद्वारे खास करून महिला कारागिरांना रोजगार मिळेल. त्याचप्रमाणे तरुणांच्या कौशल्य विकासाला, स्किल डेव्हलपमेंट, प्रोत्साहन मिळणार आहे. या प्रकल्पाला कच्च्या मालाचा पुरवठा करून आजूबाजूच्या भागांचाही आर्थिक विकास होईल. त्यामुळे नवीन उद्योग उभारण्यास चालना मिळेल. सरकारच्या महाराष्ट्र फर्स्ट धोरणामुळेच आज कित्येक उद्योग गुंतवणूक करायला महाराष्ट्राला प्राधान्य देत आहेत. इतर सगळ्या राज्यांना एकत्र मिळालेल्या एकूण गुंतवणुकीपेक्षा जास्त गुंतवणूक एकट्या महाराष्ट्राला मिळाली आहे. असे नवनवे उद्योग विदर्भात येऊन येत्या काळात या प्रदेशाचा चेहरा मोहरा बदलून जाईल. मुकाबला न्यूज ट्वेंटी फोरसाठी न्यूज रीडर प्रियंका, यवतमाळ.
Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.